चला, संध्याकाळचं फिरणं बघा आमच्या एरियातून. चालले मार्केटमध्ये छोटी मोठी खरेदी करायला. चला माझ्याबरोबर. काय काय मी कुठे कुठे घेते ना आमच्या प्रभादेवी भागातून ते तुम्हाला दाखवते. मी एकटी नाही जाते, साहेब सुद्धा येणार आहेत. बघा येत आहेत, बघा येत आहेत. हे बघा आले. हो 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 साहेब थांबा. कुठे चालली तुमची गाडी फास्ट एवढ्या? बघा, बघितलं का कशी फास्ट चालली गाडी साहेबांची? थांबा दाखवतो. असेच पळत असतात. थांबा की, कुठे चालली तुमची गाडी गचक खात? आली आली सुगी गोष्ट नाही सांगण्याजोगी गोष्ट नाही सांगण्याजोगी. गालावर मारली टुचके, मला लागली कुणाची उचकी. हा बघा आमचा एरिया बघा. थांबा, बघितला का? आता मी प्रभादेवी भागातून ना कुठून काय घेते दाखवते हा. चला, आता थोडासा रस्ता दाखवते, मग बंद करते हा. चला, आणि आमच्या चॅनेलला नक्की सपोर्ट करा, म्हणजे तुम्हाला आमच्या भागातील ना वेगवेगळी ठिकाणं बघायला भेटतील. आमच्याच भागातील नाही, मी कुठे जाईन तिथे मग तुम्हाला फिरेन ना. आणि माझे पंढरपूरचे व्हिडिओ आहेत बघा, लॉंग व्हिडिओ. परत तुळजापूरचा एक टाकायचा आहे, अक्कलकोटचा आहे. खूप लॉंग व्हिडिओ चांगले चांगले आहेत, तुम्ही नक्की बघा. साहेब अशीच नेहमीच पुढे चालतात, पळतात. चला, आणि आमच्या चॅनेलला नक्कीच तुम्ही सपोर्ट करा. चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअरही करा. आमच्या इथे बघा असे मोठे मोठे टॉवर आहे इथे बघा, दिसले का? आणि तुम्हाला ना मी दीपिका पादुकोण राहते ना, तो टॉवर सुद्धा दाखवते बघा, जवळच आहे. तो टॉवर आला की दाखवते. तर आता आम्ही आलोय बघा. हा हा बघा, हे ब्ल्यू दिसतंय ना त्रिकोण, हा टॉवर आहे आणि ते गेट आहे. थोडं मोठं करते. हा गेट आहे आणि हा टॉवर आहे दीपिका पदुकोणचा बघा. आणि बाजूला सगळं खूप छान छान बघा, मोठे मोठे ना टॉवर आहे ते बघा. हे बघा इकडे सुद्धा सगळे स्टार लोकच राहतात इथे, मोठे मोठे लोक राहतात. आणि हा दीपिका पदुकोणचा 27 का 28 कोणता मजला राहते ती. तर नाव जाऊन बघावं म्हटलं तरी ते लोक काही सोडणार आहेत? <laughs> वॉचमन लोक सोडणार आहेत?
आणि तिकडे त्या पुढच्या साईडला ना, तिकडे बघा,
आता
हा मधला आहे ना टॉवर, हा बघा, हा आहुजा टॉवर.
उद्या
इथे तो आपला आणि रोहित शर्मा राहतो इथे.
इथे रोहित शर्मा.
पुढच्या साईडने जेव्हा आम्ही जाऊ ना तेव्हा दाखवू. आता इकडून पाठूनच दाखवलाय.
आता इथे विराट कोहली, तिकडे रोहित शर्मा.
विराट कोहली कुठे इथं राहतो?
इथे
अहो दीपिका राहते ना.
दीपिका, विराट कोहली सगळ्यांनी मग तेच घेऊन कोण नाही राहत, घेऊन अरे दीपिका पण नाही राहत इकडे, घेऊन ठेवलंय.
विराट कोहली सर राहतो, त्याने घेऊन ठेवले, इथे राहत नाही तो. हा विराट कोहलीने ना दीपिका पण काय माहिती राहते की नाही, पण ती होती तेव्हा इथे दीपिका पदुकोण.
आणि 2 लाख 3 लाख महिन्याला भाडं मिळतो. आणि महिन्याला भाडं मिळतं.
आणि ती लोक काय फिरतच असतात ना.
आता पाणीपुरीवाल्याचं काय करायचं?
नाही अजून वेळ नाही म्हणाव. तर हे बघा आमच्या इथली प्रेक्षणीय स्थळं मोठी मोठी. साहेब बघितलं ना, असेच पळत असतात. तिथे बसायला बघा कट्टा केलाय. आईस्क्रीमची गाडी. अजून चालले मी. साहेब बघा तुरु तुरु पळतायत, असेच करतात नेहमी ते. पुढेच तुरु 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 पळ. गार्डन आहे आतमध्ये, पण बंद झाले का? हा चालू आहे, मुलं खेळतायत अजून. चला आता कुठे जाते ना, कुठून खरेदी करते आणि काय कुठून खरेदी करते, काय कुठून खरेदी करते हे मी दाखवते. सर्कल आहे बघा, प्रभादेवी नाव दिसलं ना. आता इथूनच आम्ही पुढे चाललोय धनमिल नाक्याला. आहे ना हो धनमिल नाका. कलिंगड बघा कशी विकायला आली, छान आहेत ना मोठी मोठी. आणि इथं आमचा एक मार्केट आलं, पण हे लांबचं मार्केट आहे ना, आम्ही इथं सहसा नाही भाजी घेत आहे ना. कधीपासून मी चालते ना, हे मार्केट लांब आहे. इथे नागोसीवाडी म्हणतात. ते मार्केट दाखवते बघा, स्वामी आहेत, स्वामींचं सुद्धा दर्शन घ्या. काय उभे कशाला आहे मग? अच्छा बाजार भरलाय बघा असं. हे मार्केट आम्हाला ना लांब पडतं. तिथे भाजी वगैरे, भाजी पुढे आहे अजून, पण सगळं भेटतं बघा. चप्पल नाही कितीला हो? 100 रुपयाला लेडीजचेच आहेत.
फिरता मार्केट दाखवते तुम्हाला फिरत. अरे देवा, ॲम्ब्युलन्स आली बघा. कोणतरी सिरियस असावं कदाचित. बरा होऊ दे बाबा लवकर. संध्याकाळच्या वेळी गेला हॉस्पिटलमध्ये. हे बघा, मॅक्स वगैरे सगळं आहे इथे आणि अगदी रिझनेबल आहे सुद्धा आहेत. फ्रुट्स, केळी. मोठं मार्केट आहे आतमध्ये. मलईवाला खरवेस. हे बघा, हार वगैरे. आणि आत आहे ना, हे बघा आतमध्ये ना ते सगळं मोठं मार्केट आहे बघा इथून आणि एवढं असं. पण हे खूप लांब असल्यामुळे ना मी नाही येत सहसा इथे. फुलं वगैरे सुद्धा, हार वगैरे सगळं भेटतं इथे. अगदी पाणीपुरी वगैरे सगळं. ए बघा, छोटासा क्यूट बाबू सुद्धा आहे आपल्याला भेटलाय. देख रहे. अरे बापडे, हे देखो, पीछे भी देख रहा है. पाठूनचा बघतोय तो. तिथे सगळं फरसाण वगैरे सगळं भेटतं, सगळं स्वस्तामध्ये भेटतं इथे. चायनीज भेल, पाणीपुरी. कधी आम्ही इकडे आलो तर खायचो, पण आता नाही, तर सहसा येत नाही या साईडला. हे मार्केट जरा लांब आहे. बघा काय काय इथे चिरमुरे वगैरे आहे बघा, चिरमुरे, लाडू आहे. इथे भाजीपाला आहे, भाजीवाला बघा. इथं किरकोळ वस्तू भेटतात ना आपल्या घरगुती. हे एवढ्या गाडीवर लावलेत बघा सगळ्या. बघितलं का, एवढ्याशा गाडीवर सगळ्या वस्तू तुम्हाला भेटणार. फणी, ब्रश वगैरे सगळं भेटणार. कानातले सुद्धा लावले त्यांनी. वा, छान. टॉवर दाखवते.
हो ना, हे टावर आहे, तीन आहे टावर, आहे तीन टावर.
हे बघा किती टॉवर आहेत आमच्या इथे. बघा लाईट सब फिरते ना. हे बघा, टॉवर मधली लाईट फिरते. कसली लाईट फिरते हो ती?
ते कुठलं तरी प्रोजेक्ट असेल.
प्रोजेक्ट असेल म्हणताय.
हो, इथे पण दोन टावर आहे.
दिसले का? आणि हा ब्रिज बांधला जातोय. कुठे जाण्याचा हो ब्रिज हा?
अटल अटल.
अटलला जॉईन होणार.
अटल पनवेलला जाण्याला, पनवेलला जाण्याचा ब्रिज.
हा. शिवडीला जॉईन होणार.
शिवडीला जॉईन होणार. तयार होतोय बघा. मग लवकर पोचू आपण पनवेलला. साहेबांना सगळं माहिती आहे.
तर वरळीपासून डायरेक्ट शिवडी.
हा बघा, वरळीपासून डायरेक्ट शिवडी.
कुठे उतरायचं नाही, काय नाही, काय नाही, डायरेक्ट पनवेल.
अरे वा, पण बांधणार कधी? अर्धा झालाय.
वरळीवरनं बसलं की डायरेक्ट पनवेललाच उतरायचं.
काय?
वरळीवरनं बसलं की डायरेक्ट पनवेललाच उतरायचं आहे.
अच्छा, वरळी वर बसला वरळीमध्ये की डायरेक्ट पनवेलला उतरायचं. पण आता होईपर्यंत काय काय किती वर्ष लागतात काय माहिती. पण हा अर्धा झालाय ना, तो जो खूप पटापट झालाय, लवकर झालाय है ना. इथचं काम किती दिवस रस्ता बंद होता परेलचा. परेलला जाणारा आता चालू झाले. हे होलसेल सगळं कडधान्य वगैरे सगळं भेटतात इथे आणि आम्ही इथेच घेतो सहसा. गर्दी असते बघा. आणि इथे ना तुम्हाला होलसेलमध्ये सगळं, थांबा दाखवते, ताडपत्री मिळते होलसेल, प्लॅस्टिक ताडपत्री होलसेल आणि रिटेल भावात मिळेल लिहिले. हे सगळं ब्लँकेट वगैरे सगळं स्वेटरचा भेटतं आणि समोरच ताडपत्री म्हणजे त्यांचंच आहे. आणि हे इथे होलसेल कडधान्य वगैरे सगळं भेटतं. छोटंसं म्हणजे पुढून छोटं आहे, पाठी आहे दुकान मोठं.
ज्वारी उसके अंदर एक नको ना.
बाजरी नको. नाचणी 1 किलो आणि 3 किलो ज्वारी असं मी मग भाकरीचं पीठ घेते.
गहू.
गहू आणलं ना कालच.
घेऊन करणं परत लागणार ना. 3 किलो ज्वारी, उसके अंदर 1 किलो नाचणी.
घेऊन कशाला आत्तापासून? कालच तर आणलंय. संपायला वेळ लागतो ना आठवडाभर. आठवडाभर काय करू, किडे येतील परत.
पॅकेट गुळ पावडर.
हा, गुळ पावडर संपले, बरोबर आहे. काय काय घेतलं बघा आम्ही.
3 किलो ज्वारी.
नाचणी, ज्वारी, आमचं सामान भरतोय.
और 3 किलो शक्कर, आधा किलो गुड़ पावडर, आधा किलो मूंग दाल.
पल्सच एक दे ना पॅकेट.
कोणती घेते गोळ्या?
पल्स.
ठीक आहे, पल्सच्या गोळ्या इथे होलसेलमध्ये भेटतं ना, म्हणून गोळ्या घेते आता. पल्सच्या गोळ्या घेते जेवल्यानंतर खायला. होलसेल दुकान आहे इथं, खाऊचं दुकान आहे, मिठाई वगैरे. चला, ज्वारी वगैरे आणि किरकोळ सामान असं घेऊन चाललोय. साहेबांकडे थोडं आहे, माझ्याकडे थोडी आहे पिशवी. शेअरिंग केलं.
अरे खाली आणि तो उंच कसं करणार आहे? याला बाजार आहे.
दाखव रोड बघ, खाली वर कसं झालाय.
खाली आणि वर रोड झाला म्हणताय.
बघ ना, रोड खाली वर झालाय.
आता बघा, बसला आलोय आणि बस ना आत्ताच गेली. दलमिल नका. बस आत्ताच गेली आणि फुल भरलेली होती. बसमध्ये बसून आता घरी जाणार. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. चला बाय. आता भेटू आपण पुन्हा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. साहेब गेले पुढे, पळाले. सामान खूप आहे आणि बस खूप वेळ आमच्या समोरूनच गेली ना भरलेली, आणि खूप वेळ उभं होतो, बस काय आली नाही. हे बघा प्रभादेवी आमचं, बघितलं का? आणि इकडून सुद्धा बघा, दिसलं का? दिसेल का नाव? बघा आता जाताना पण घरात जास्त करू नका, कोणतरी ओढून नेल माझा मोबाईल. मग काय खिडकीतून.